महाराजांच्या आग्रा भेटीची प्रस्तावना. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मिर्झाराजे जयसिंग यांच्या छावणीत गेल्यानंतर आत्तापर्यंत घडलेल्या घटनांमुळे महाराजांच्या अदबशीर आणि एका राजाला शोभेल अशा वागणुकीमुळे मिर्झा राजांच्या मनात महाराजांबद्दल आपुलकी आणि प्रेमभाव निर्माण झाला होता. दख्खनच्या राजकारणातील महाराजांचे अनन्यसाधारण स्थान आणि महत्त्व हे त्यांच्या चांगलेच लक्षात आले होते. महाराजांच्या मदती आणि योगदानाशिवाय आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकून अख्खी दख्खन मोगलांच्या आधिपत्याखाली आणण्याचे काम हे प्रचंड वेळ काढू आणि अवघड आहे हे त्यांना कळाले होते. ज्यामुळे औरंगजेबाच्या स्वप्नपूर्तीसाठी महाराज मोगलांच्या बाजूला असणे खूप महत्वाचे होते. बादशहाच्या फरमानबाडीच्या कार्यक्रमाच्या वेळी, म्हणजे ज्यावेळी महाराजांना बादशहाचे फरमान आले होते पुरंदरचातह मान्य केल्याचे, त्यावेळी त्यांनी महाराजांना बोलून दाखवलेली दख्खनच्या सुभेदारीची आणि औरंगजेबाच्या भेटीसाठी दिल्लीला जाण्याची कल्पना त्यांच्या मनात पक्के घर करून बसली होती. महाराजांनी ती कल्पना अजूनही मनावर घेतली नव्हती आणि याच वेळी राजकारणाने पुन्हा एकदा वळण घेतले. याची सुरुवात दिल्लीमध्ये झाली होती, पण त्याचे परिणाम दक्षिणेत होणार होते. औरंगजेबाने इराणच्या बादशहाच्या विरुद्ध मोहीम काढण्याची योजना आखली आणि त्यामुळे शहाजादा मुअज्जम याला बादशहाने मोहिमेत सामील होण्यासाठी दिल्लीला जाण्याचे फरमान सुटले. मिर्झा राजे दक्षिणेत असल्यामुळे तशीही शहाजादाची दक्षिणेत गरज नव्हती. शहाजादा दिल्लीकडे रवाना झाला. शहाजादाच्या दक्षिणेमध्ये मिर्झा म्हणजे शहाजादा असलेले मिर्झा राजे जयसिंग यांच्यावर दख्खनची सुभेदारी तात्पुरत्या पद्धतीने सोपवण्यात आली. औरंगजेबाने आतापर्यंत मिर्झा राजांच्या सगळ्या गोष्टी मान्य केल्या होत्या आणि त्यामुळे मिर्झा राजांना ही एक सुवर्ण संधी जाणवली. दख्खनची सुभेदारी आपल्याकडून काढून घेऊन महाराजांना देववणे हे सोपे होते, परंतु यासाठी बादशहाने दुसऱ्या कोणाला नियुक्त करण्याआधी बादशहाला विनंती करून महाराजांना सुभेदारी मिळवून देणे खूप महत्वाचे होते. एकीकडे नेतोजी, कुतुबशहा आणि आदिलशहा एकत्र आल्यामुळे मोहीम लांबण्याची चिन्ह दिसत होती. त्यातूनच दिलेर खानावर नाराज असलेले महाराज जर त्यांना जाऊन मिळाले तर ही मोहीम अधिकच धोक्यात येणार होती. यामुळे तात्काळ काहीतरी प्रयत्न करणे जरुरीचे होते आणि त्यातून महाराजांना औरंगजेबाला भेटण्यासाठी दिल्लीला पाठवण्याचे त्यांनी मनात अगदी पक्के केले आणि त्यासाठी पावले उचलायला सुरुवात केली. या सगळ्यामध्ये मिर्झा राजांची तारेवरची कसरत होणार होती, तरीही त्यांनी हे प्रयत्न सुरू केले. त्यांनी इसवी सन सोळाशे सहासष्टच्या फेब्रुवारीमध्ये औरंगजेबाला एक पत्र रवाना केले, ज्यामध्ये ते म्हणतात, आता आदिलशहा आणि कुतुबशहा आमच्या विरुद्ध एक झाले आहेत, तेव्हा कसेही करून शिवाजीचे मन आपल्याकडे वळवून घेतले पाहिजे बादशहाची भेट घेण्यासाठी, म्हणून मी त्यांना उत्तरेत पाठवून देणे जरुरीचे आहे. दुसरीकडे त्यांनी नेतोजी पालकरांना आपल्याकडे वळवून घेण्याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याचबरोबर महाराजांना औरंगजेबाची भेट घेण्यासाठी दिल्लीला जाण्यासाठी तयार करण्याचे प्रयत्नही सुरू केले. महाराज औरंगजेबाला चांगलेच ओळखून होते. ज्या माणसाने सिंहासन मिळवण्यासाठी आपल्या सख्ख्या भावांसह, पुतण्यांसह अनेक नातेवाईकांची क्रूरपणे हत्या केली होती, स्वतःच्या बापाला कैदेत टाकले होते, अशा कपटी आणि विश्वासघातकी औरंगजेबावर महाराज कसे विश्वास ठेवणार होते? आणि त्यामुळे महाराजांना तयार करण्यासाठी मिर्झा राजांनी वेगवेगळ्या गोष्टी केल्या. त्यांनी प्रथम औरंगजेबाला समक्ष भेटल्याशिवाय दख्खनची सुभेदारी मिळणार नाही हे महाराजांना पटवून द्यायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी महाराजांच्या जीविताची हमी घेतली. कोणत्याही परिस्थितीत महाराजांच्या जीवाला अपाय होणार नाही, त्यासाठी आपण आणि आपला पुत्र रामसिंह जो सध्या दिल्लीमध्येच होता तो पूर्ण काळजी घेईल हे महाराजांना वचनपूर्वक सांगितले. आणि शेवटी त्यांच्या प्रयत्नाला फळ आले. महाराज दिल्लीला जाऊन बादशहाला भेटण्यासाठी तयार झाले. इकडे औरंगजेबाला फेब्रुवारी सोळाशे सहासष्ट मध्ये मिर्झा राजांचे पत्र मिळाले होते. पण त्याच सुमारास औरंगजेबाचे प्रिय अब्बू ज्यांना त्याने मागील आठ वर्ष आग्र्याच्याच किल्ल्यामध्ये कैद करून ठेवले होते, ते मिर्झा शहाबुद्दीन मोहम्मद खुर्रम म्हणजेच बादशहा शहाजहान यांचा मृत्यू झाला होता दिनांक बावीस जानेवारी सोळाशे सहासष्ट. औरंगजेबाचा आनंद गगनात मावेना, कारण बादशहा शहाजहान जिवंत असेपर्यंत त्याच्या मनाला शांतता मिळणार नव्हती. तो खऱ्या अर्थाने बादशहा होणार नव्हता, कारण शहाजहान जिवंत होता. मागील आठ वर्षात तो आग्र्यात आला नव्हता, जी त्यावेळी मोगलांची राजधानी होती. त्यामुळे आपल्या अब्बूजानच्या मृत्यूचा त्याला सगळ्यात जास्त आनंद झाला. तरी शहाजहानच्या मृत्यूमुळे प्रजेने बंड करून उठाव करू नये म्हणून तो सगळी काळजी घेत होता. औरंगजेब मोठा हुशार, दक्ष आणि संशयी माणूस होता. त्याने शहाजहानचा दफनविधी गुप्तपणे उरकला. आपल्या आईच्या शेजारी म्हणजे ताजमहालमध्ये त्याने शहाजहानला दफन करून घेतले. शहाजहान जो हिंदुस्थानचा बादशाह होता, त्याच्यासाठी साधा रोजाही बांधण्याच्या भानगडीत तो पडला नाही. ही अशी सगळी व्यवस्था लावून चौदा फेब्रुवारी सोळाशे सहासष्ट रोजी औरंगजेब आग्र्यामध्ये पोहोचला. त्याच्या नशिबाने आग्र्यात कोणताही अनुचित प्रकार झाला नाही. आग्र्यातील सर्व स्थिती सामान्य झाल्यानंतर औरंगजेबाने मिर्झा राजांच्या अर्जावर विचार केला. विचारांती त्याने शिवाला आग्र्यास पाठवून देण्याचे जयसिंहाला कळवले. औरंगजेबाने महाराजांच्या प्रवासासाठी एक लक्ष रुपये सुद्धा देण्याचे मिर्झा राजांना सांगितले आणि त्यांची वाटेतील प्रत्येक मुक्कामी शहाजाद्याप्रमाणे खातिरदारी करण्याचे फरमान सोडले. महाराज आग्र्याला यावेत यासाठी औरंगजेबानेही प्रयत्न केल्याचे आपल्याला दिसून येते. मिर्झा राजांचा जीव भांड्यात पडला. त्यांनी महाराजांना औरंगजेबाच्या पत्राबद्दल कळवले. आता चिंतातूर होण्याची वेळ स्वराज्याची होती. चिंता आणि भयमिश्रित उत्सुकता अशा मिश्र भावनेने महाराजांच्या दिल्ली नव्हे आता आग्रा प्रवासाची तयारी सुरू झाली. महाराज आपल्या गैरहजेरीत स्वराज्याची व्यवस्था लावण्यात गर्क झाले. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.